लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. शहरातील द्वारकेश्वर महादेव मंदिर सेवा समितीतर्फे महाशिवरात्री निमित्त मंदिराला रोषणाई, फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली. महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला महाबली सुंदरकांड ग्रुप नंदुरबार व द्वारकेश्वर महादेव मंदिर सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने सुंदरकांडचे कार्यक्रम आयोजित केले होते. महाशिवरात्रीला पहाटे 5 वाजता भस्म आरती तसेच 6 वाजता ध्वजारोहण केला. साबुदाणा खिचडी वाटप करून रुद्र ग्रुपतर्फे जनसेवा पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. सायंकाळी महादेवाचे शृंगार व महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक भक्तांसाठी दुधाचा महाप्रसाद वाटप केला. दिनांक 27/2/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता द्वारकेश्वर महादेव मंदिर सेवा समितीतर्फे जाहीर भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे आज भक्तिगीतांच्या सुरांमुळे मंदिरात हर हर महादेवाचा जय जयकार झाला. महाशिवरात्री निमित्त महादेवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात सकाळपासून गर्दी करून दर्शन घेतले. हा संपूर्ण कार्यक्रम द्वारकेश्वर महादेव मंदिर सेवा समिती रुद्र ग्रुपतर्फे आयोजित करण्यात आला होता. ब्युरो.
महाराणा प्रताप चौक जवळ असलेले द्वारकेश्वर महादेव मंदिर येथे सालाबादाप्रमाणे दरवर्षी रुद्र ग्रुप आणि मित्र परिवारतर्फे महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी सुंदरकांड केले. महाशिवरात्री दिवशी दुधाचा प्रसाद वाटप केला आणि आज कमी किमान 10,000 लोकांचा जाहीर भंडारा हा सुरू आहे आणि त्याचे वाटप सुरू आहे. तरी प्रत्येक जनमानसात याची प्रतिबिंब चांगलं उमटलेले आहे. म्हणून आपण कृपा करून नेहमी महादेवजीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे, आपल्याला पुण्य प्राप्त होईल अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि आम्हाला सर्वांनी जे जे सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो.